शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro Update या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांच्या मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण उन्हाळी उडीद पिकासाठी पहिली फवारणी कधी करायची, कोणती करायची आणि कशासाठी करायची याबद्दलची सविस्तर माहिती बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. शेतकरी मित्रांनो, उन्हाळी उडीद पीक हे निघाल्यानंतर वीस ते पंचवीस दिवसाचे झाल्यानंतर आपल्याला पहिली फवारणी करून घ्यायची आहे. कारण या काळामध्ये आपल्या उडीद पिकामध्ये अळी खूप मोठ्या प्रमाणात दिसून येते. त्याच्यानंतर कोकडा, थ्रिप्स हे खूप मोठ्या प्रमाणात येतात. याच्या व्यतिरिक्त आपलं भू उडीद हे पीक काचे पाने जे आहे ते लाल किंवा पिवळीसुद्धा पडतात. तर त्याच्या नियंत्रणासाठी आपल्याला पहिली फवारणी हे करून घ्यायची आहे. त्यामध्ये आपण सर्वात प्रथम कोकडा आणि थ्रिप्सच्या याच्या नियंत्रणासाठी एक तारा, ज्यामध्ये थायमिथॉक्झान हा घटक आहे, याचा दहा ग्रॅम प्रति पंधरा लिटर प्रमा पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. किंवा डायमिटॉइड घटक असलेलं रोगर याचा तीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला वापर करायचा आहे. एकतर एकतारा घ्यायचा नाही तर रोगर, या दोनपैकी कोणत्याही एका घटकाचा आपल्याला वापर करायचा आहे. याच्यानंतर उडीद पिकाच्या वाढीसाठी, त्याच्यानंतर भरपूर भरपूर फुटवा होण्यासाठी आपल्याला याच्यासोबत एक बायोस्टिम्युलंट घ्यायचा आहे. त्यामध्ये आपण वरद कंपनीचे चॅलेंजर याचा पाच मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा सुमिटोमो कंपनीचे विद्युत याचा पाच मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. किंवा पी आय कंपनीचे बायविटा याचा चाळीस मिली प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे वापर करायचा आहे. या तीन स्टिम्युलंटपैकी कोणत्याही एका स्टिम्युलंटचा वापर आपल्याला उडीद पिकाच्या फुटव्यासाठी आणि वाढीसाठी करायचा आहे. या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, जर आपला उडीद पीक या दरम्यान उडीद पिकाचे पाने जे आहे लाल किंवा पिवळी जर दिसत असल्यास तर याच्यासोबत आपल्याला सल्फर डब्ल्यू डी जी ऐंशी पर्सेंट असलेलं पंचवीस ते तीस ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे याच्यासोबत घ्यायचे आहे. आणि जर वाढ आपल्या उडीद पिकाची कमी वाटत असेल तर यासोबत आपण याच्या शाकीय वाढीसाठी एकोणीस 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 याचा शंभर ग्रॅम प्रति पंधरा लिटर पंपाप्रमाणे आपल्याला सोबत वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो, उडीद पिकाबद्दलची ही पहिली फवारणीची माहिती आवडली असल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा आणि इतर शेतकऱ्यांना सुद्धा शेअर करा. आणि अशाच शेतीविषयक नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी आपल्या Agro Update या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण हे चॅनल आपल्या शेतकऱ्यांचं आहे. धन्यवाद.